पुणे ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी ससून हॉस्पिटलमधील आरोपी डॉक्टर श्रीहरी हळनोर यांच्याकडून 2.5 लाख रुपये गुन्हे शाखेने जप्त केले. तर अतुल घटकामुळे या ससूनमधील शिपायाकडून 50,000 रुपये जप्त करण्यात आले. ही रक्कम त्यांना कुणी दिली याचा शोध सुरू आहे. आरोपीचं ब्लड सॅम्पल बदलणाऱ्या ससूनमधील डॉक्टरांच्या चौकशीसाठी वैद्यकीय शिक्षण विभागानं 3 सदस्यीय समिती नियुक्त केली आहे. जे जे रुग्णालयाच्या डीन डॉक्टर पल्लवी सापळेंच्या अध्यक्षतेखाली ही समिती चौकशी करणार आहे. डॉक्टर गजानन चव्हाण आणि डॉक्टर सुधीर चौधरी हेही या चौकशी समितीत आहेत. डॉक्टर अजय तावरे यांची ससूनच्या अधीक्षकपदी नियुक्ती करावी असं शिफारसीचं पत्र राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांनी लिहिलं होतं. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना त्यांनी हे पत्र लिहिलं होतं. 26 डिसेंबर 2023 रोजी लिहिलेलं हे पत्र आता व्हायरल झालंय. येरवडा पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेल्या पोर्श कारची RTO अधिकाऱ्यांनी पाहणी केली. विशाल अग्रवालच्या वकिलांनी न्यायालयात गाडीत तांत्रिक अडचणी असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार RTO टीमनं या कारची पाहणी केली. पुणे अपघात प्रकरणात ड्रायव्हरला डांबल्याप्रकरणी विशाल अग्रवालची चौकशी पुणे पोलीस करणार आहेत. पुणे न्यायालयाच्या परवानगीनंतर पोलिसांनी विशाल अग्रवालचा ताबा घेतला. ड्रायव्हरला डांबून ठेवल्याच्या गुन्ह्यात विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल आहे. पुणे शहरात अवैधरित्या चालणाऱ्या पब मालकांकडून उत्पादन शुल्क विभाग महिन्याला लाखो रुपयांचे हप्ते गोळा करत असल्याचा आरोप काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकरांनी केला. धंगेकरांनी एक्स समाज माध्यमांवर पोस्ट करून ही माहिती दिली. पुणे कल्याणीनगर कार अपघात प्रकरणात अजित पवारांनी पुणे पोलीस आयुक्तांना फोन केला होता का, असा सवाल अंजली दमानी यांनी केला. तर आपण कोणालाही फोन केला नसल्याचं अजित पवारांनी सांगितलं. तसंच कोणत्याही दबावाला बळी पडू नका अशा सूचनाही पोलिसांना दिल्याचं अजित पवार म्हणाले.
पाठीशी घाला असतं तर माझ्या कुठे तोंडात.
पुणे कार अपघात प्रकरणानंतर मुंबई पोलीस, मुंबई महानगरपालिका अधिकारी आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी मुंबईत एकत्र कारवाई केली. 2 दिवसांमध्ये मुंबईत 131 ठिकाणी धाडी टाकून 43 बारवर कारवाई केली. तर रात्री उशिरापर्यंत दारू विक्री करणाऱ्या 10 जणांवरही कारवाई झाली. मुंबईतील कोस्टल रोडच्या बोगद्याला गळती लागलेली आहे. बोगद्याच्या भिंतीतून पाणी झिरपायला लागलंय. यामुळे इथल्या कामाचा दर्जा तसंच सुरक्षिततेवर प्रश्न निर्माण झालाय. अवघे 2.5 महिने आधी 11 मार्चला कोस्टल रोड वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. अहमदनगर जिल्ह्यात यावर्षी अनेक तालुक्यात पाण्याचं संकट ओढावलंय. पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झालाय. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावात पाण्यासाठी नागरिकांना पायपीट करावी लागते, तर काही भागांना टँकरने 4 ते 8 दिवसांनी पाणी पुरवठा होतोय.
अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतीचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई द्या, असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्य सचिव नितीन करीर यांना दिलेत. शेतीचे पंचनामे करण्यात दिरंगाई करू नये अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. तीव्र उष्णतेच्या लाटेनंतर चंद्रपुरात अचानक पाऊस बरसला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला, तर नागरिकांची धावपळ झाली. ब्रह्मपुरीमध्ये काल मोसमातील सर्वाधिक 47.1 अंश तापमानाची नोंद झाली, तर चंद्रपुरात पारा 44.8 अंश इतका होता. सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, तर मोहोळ तालुक्यातील पापरे गावामधील नर्सरी यामध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. नांदेडमध्ये वादळी वाऱ्यामुळे दोघांना जीव गमवावा लागला. वाऱ्यामुळे घराचे पत्रे उडून एकाचा जीव गेला, तर दुसऱ्या घटनेत वादळी वाऱ्यानं ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन एकाचा मृत्यू झाला. तर जिल्ह्यातील 25 ते 30 विजेचे खांब कोसळून महावितरणचंही नुकसान झालंय. यवतमाळच्या महागाव, पुसद, आर्णी तालुक्यातील गावांना वादळामुळे फटका बसला, तर 4 दिवसात वीज पडून एका महिलेसह 4 जनावरांचा मृत्यू झाला. तर 516 घरांची पडझड झाली असून त्यात 5 जण जखमी झाले. तसंच 46 हेक्टरवरील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. अकोल्यामध्ये बियाणं मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. सुमारे 12 गावातील शेतकरी या मोर्चात सहभागी झाले. बियाण्यांची कृत्रिम टंचाई निर्माण केली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मुंबईत देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची विधान परिषदेच्या 4 जागांबाबत महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली. शिवसेना आणि भाजपमध्ये या जागांवरून आधीच रस्सीखेच सुरू आहे. त्यात आता राष्ट्रवादी अजित पवार पक्षही इच्छुक आहे. विधान परिषदेसाठी अभिजित पानसेंना मनसेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीला मनसेचा बिनशर्त पाठिंबा असताना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर लोकसभा निकालावर बरीचशी गणितं अवलंबून असतील असं मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी सांगितलं. नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर मनसेकडून मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं. या पार्टीत 200हून अधिक कार्यकर्त्यांनी नाराजीचा पाढा वाचला. निवडणुकीत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना खर्चालाही पैसे दिले जात नसल्याची तक्रार यावेळी करण्यात आली. काँग्रेसचं आपल्या विरोधात षडयंत्र असल्याचा आरोप कर्नाटक सेक्स स्कँडलमधील आरोपी प्रज्वल रेवण्णानं केलाय.
26ನೇ ತಾರೀಕು ನಾನು ಫಾರಿನ್ಗೆ ಹೋಗೋದು ಕೂಡ ಇದು ಮುಂಚೆನೇ ಪ್ರೀ ಪ್ಲ್ಯಾನ್ ಆಗಿತ್ತು.
त्यानं एका व्हिडिओ प्रसिद्ध करून आई वडील आजी आजोबांची माफी मागितली आहे.
ಹಾಗಾಗಿ ನಾನು ಫಾರಿನ್ಗೆ ಹೊರಟೆ. ಫಾರಿನ್ಗೆ ಹೊರಟಾದ ಮೇಲೆ 3-4 ದಿನದ ನಂತರ ನಾನು ಯೂಟ್ಯೂಬ್ ನೋಡೋವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ, ನ್ಯೂಸ್ ಚಾನೆಲ್ ನೋಡೋವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನನಗೆ.
31 मे रोजी SIT समोर हजर राहणार असल्याचा दावाही त्यानं केला. बिहारमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी अपघातातून थोडक्यात बचावले. पाटलीपुत्र इथल्या पालिंगंजमध्ये त्यांची सभा होती. तिथे स्टेज पडता पडता वाचला. त्यावेळी स्टेजवर राहुल गांधींसह तेजस्वी यादव आणि इतरही नेते उपस्थित होते. पुढील 3 दिवसानंतर दिल्ली, राजस्थान, हरियाणामधून उष्णतेची लाट ओसरणार आहे. गुरुवारी 30 तारखेपासून उष्णतेची लाट कमी व्हायला सुरुवात होईल अशी माहिती IMDनं दिली आहे. गुजरातमधील राजकोट आग प्रकरणी पोलीस आयुक्त आणि महापालिका आयुक्तांची तडकाफडकी बदली करण्यात आली. तसंच अतिरिक्त पोलीस आयुक्त आणि पोलीस उपायुक्तांचीही बदली करण्यात आली. राजकोट TRP game झोनमधील आगीत 27 जणांचा मृत्यू झाला. रेमल चक्रीवादळाचा वेग मंदावलाय. वादळामध्ये पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवरील अनेक घरांवर झाडं कोसळली. त्यानंतर NDRF कडून झाडं हटवण्याचं काम हाती घेण्यात आलं. जुन्नर तालुका बिबटमुक्त करावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. किल्ले शिवनेरीच्या पायथ्यापासून शरद सोनावणेंनी स्थानिक आणि धनगर समाजाच्या उपस्थितीत तहसीलदार कचेरीवर मोर्चा काढला. यामध्ये मेंढ्या घेऊन मेंढपाळ सहभागी झाले होते. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केला. तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर हल्ला करणाऱ्या त्यांना तात्काळ अटक करा या मागणीसाठी नागरिक रस्त्यावर उतरले. आंदोलकांनी इंदापूर बस स्थानकासमोरील महामार्ग रोखून धरला. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील 6 शाखांमधील अपहार प्रकरणी जिल्हा बँकेनं 7 जणांवर निलंबनाची कारवाई केली आहे. दोषींकडून निधी अपहारातील रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचं जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी सांगितलं. हॉटेल ताज आणि विमानतळावर बॉम्ब ठेवल्याची धमकी देणारी निनावी फोन मुंबई पोलिसांना आला. धमकीनंतर पोलिसांनी दोन्ही स्थळांवर जाऊन पाहणी केली. तिथे त्यांना कोणताही संशयास्पद वस्तू त्या ठिकाणी सापडली नाही. धमकीचा हा कॉल उत्तर प्रदेशातून आल्याची माहिती मिळते. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. डोंबिवली स्फोटातील दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल असं आश्वासन कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दिलं. डोंबिवली कंपनी दुर्घटनेनंतर मंत्री खाडेंनी घटनास्थळाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते.
नहीं, अभी जो ये जो 12 बजे।
पिंपरीतील हिंजवडी पोलिसांच्या गुन्हे शाखेनं 2 वेगवेगळ्या घटनांमध्ये लूटमार करणाऱ्या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून 2 पिस्तुलं आणि 6 काडतुसं जप्त करण्यात आली. गस्त घालताना त्यांनी ही कारवाई केली. दोघांनीही बंदुकीच्या धाकावर लुटण्याचा प्रयत्न केला. कल्याण शिर्डी रस्त्यालगत नेकणीपाडा भागात शेतकऱ्यांच्या जागेत एका बिल्डरनं घुसखोरीचा प्रयत्न केलाय. त्यामुळे तणाव निर्माण झाला आणि या जागेत बिल्डरने पुन्हा घुसखोरीचा प्रयत्न केल्यास आंदोलनाचा इशारा जागेचे मालक वासुदेव पाटील यांनी दिलाय.